मी तिकडे जाणार पण नाही. मी सांगणार माझा विरोध आहे म्हणून.
नुकतीच नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकांचा निकाल लागला आणि बारामतीत Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीला केवळ एकच जागा मिळवता आली. एकूणातच या कामगिरीबद्दल युगेंद्र पवारांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आज आपल्यासोबत युगेंद्र पवार आहेत. नेमकं बारामतीच्या निवडणुकीमध्ये काय झालं त्याचं विश्लेषण आपण थेट त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. खरं तर या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये कुठंतरी 25 पर्यंत तुमच्या जागा येतील, तुम्ही एक चांगले सक्षम विरोधक व्हाल अशा पद्धतीचं तुम्हाला अपेक्षा होती, मात्र तुमचा भ्रम निराश झाला का?
नाही, असं वाटत नाही. आता पूर्वी बारामती नगरपालिकेचे जे इलेक्शन आहे हे वन साइडेड व्हायचं, एवढे विरोधात येतील निवडून असं जे आज सत्ताधारी आहेत किंवा जे सत्तेत आहेत त्यांना असं वाटत नव्हतं. पण साधारण 6 जागा विरोधात आले, आपले त्यातले 3 उमेदवार निवडून आले, 6 उमेदवार आपले साधारण 100 ते 150 मतांनी गेले. आणि जर आम्ही जास्त कष्ट घेतले तर पुढच्या वेळी 100% सत्ता आपली येईल.
तुम्ही का जास्त कष्ट घेतले नाहीत, कशामध्ये तुम्ही कमी पडला? आणि युगेंद्र पवार एकटेच आम्हाला दिसत होते, बाकीची मंडळी होती कुठं?
काय बाकीच्यांचं दिल्लीमध्ये काम असेल किंवा दुसऱ्या वेगळ्या वेगळ्या कमिटीवर ते असतात आणि शेवटी मी तिथं काम करत आलोय आणि ती माझी जबाबदारी होती, ती कार्यकर्त्यांसाठी मी पार पाडली आणि आपण कष्ट घेतले नाही असं नाही, पण आज सत्ता आपली नाहीये. साधारण 235 आमदार हे महायुतीचे तिथं निवडून आलेले आहेत त्यांच्याकडं आणि ज्यांच्या विरोधात आम्ही तिथं लढतोय खूप मोठी शक्ती आहे. महायुतीची ताकद ही त्यांच्यासोबत आहे. आमची सुरुवात आहे. त्याच्यामुळं लोकांचा विश्वास आता हळूहळू आपल्याकडं वळायला लागलेला आहे. पुढच्या वेळेस नक्की चित्र आपल्याला वेगळं दिसेल.
तुम्ही मला 3 नगरसेवक निवडून आले असं म्हणताय, पण माझ्या माहितीनुसार तुमचा केवळ तुमच्या पक्षाच्या चिन्हावर एकच नगरसेवक निवडून आलाय.
चिन्हावर एक निवडून आलेत, पण आपल्या पॅनलमधून 3 निवडून आलेत. कारण आपल्या पॅनलमध्ये फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष नव्हता, आपल्या पॅनलमध्ये अपक्ष उमेदवार पण होते. शिवसेना, काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी आणि आपला पक्ष असे आपण सगळे एकत्र मिळून आपण हे इलेक्शन लढलेलो आणि त्याच्यामुळं आपल्या चिन्हावर एक जरी आला असेल तरी 2 आपले पुरस्कृत उमेदवार पण आलेत.
दादा, तुम्ही म्हणाला की महायुतीची एक महाशक्ती त्यांच्या पाठीशी होती, धनशक्ती पण होती का त्यांच्या पाठीशी?
महायुती त्यांच्या पाठीमागे होती, महाशक्ती मी म्हणालो नाही, पण सगळ्याच प्रकारची ताकद त्यांनी वापरली आणि त्यांना तिथे यश मिळालं. आणि 100% पुढच्या इलेक्शनला बारामतीची जनता आम्हाला साथ देईल आणि आमची सत्ता येईल.